तर हे बघा किती अशी मस्त गावरान वांगे आहेत आणि याची बा पाठीमागची देठ मी अर्धी काढून घेतली आहे आणि मस्त याला चिरून घेतला आहे आणि पाण्यामध्ये ठेवला आहे की पाण्यामध्ये ठेवल्यामुळे हे वांगे जे आहेत ना हे काळे पडत नाही आणि असं खूप असं मस्त आज मसाला वांग करणार आहे मी. तर, तर हा बघा हा मसाला घेतलाय मी वांग्यासाठी, एवढं सगळं सामान घेतलं आणि आता हे कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि हे सगळं मसाला एकत्र याच्यामध्ये टाकून असं मस्तपैकी भाजून घेणार आहे मी. हे बघा, तर हे बघा आपला सगळा मसाला चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि आजची भाजी ही खूप स्पेशल आणि खूप मस्त होणार आहे, तर video शेवटपर्यंत बघा. तर आपला मसाला चांगला भाजलाय. आता मी गॅस बंद करते. चांगला लालसर झाला आणि काढून घेते. याला गार झाला का मग मिक्सरमधून काढते मी हे सगळं सामान. तर हा मसाला ताटात काढून घेतला आहे आणि हा गार झाल्याच्या नंतर हा मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आणि घेतल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. मसाला आपला गार झाला आहे, मी याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. मसाला मिक्सरच्या भांड्यात टाकलाय, थोडेसे जिरे टाकले मी यामध्ये, मीठ टाकलं आहे चवीनुसार आणि काळा मसाला आहे तो पण मी याच्यातच टाकून घेतला आहे चवीनुसार आणि थोडीशी हळद पण लगेच टाकून दिली आहे मी, हे बघा. आणि आता हे मिक्सरमधून काढून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. आणि याच्यात पाणी बिलकुल टाकायचं नाही आपल्याला. तर हे बघा हा मसाला मिक्सरमधून मी काढून घेतला आहे आणि आता याला एका ताटामध्ये, इथं ताटामध्ये मी काढून घेते. आणि असं निघत नसलं तर आपण याला चमच्याने काढून घेऊ. तर हे बघा चमच्याने मसाला काढून घेतलाय मी सगळा. आणि आता हे वांगे आहेत ना हे पाण्यातले, हे सगळे वांगे ना पाणी निथरून इथं ताटामध्ये ठेवते मी. हे बघा ह्या पद्धतीनं.
हे बघा इथं असं ठेवलं आहे आणि हा सगळा मसाला आता ह्या वांग्यामध्ये मी भरून घेते आणि हा मसाला चांगला मिक्स करून घेते मी व्यवस्थित. आणि बघा किती मस्त असा मसाला आणि याचं इतका मस्त असं खमंग असा वास येतोय का बस. आणि आता ह्या वांग्यामध्ये असा मसाला दाबू दाबू भरून घेणार आहे मी. ह्या बघा खूप अशी मस्त भाजी होणार आहे आपली. याला असं फोड असं करते मी. हे बघा पूर्ण मसाला आता असं वांग्यामध्ये भरून घेते. आणि ही भाजी आहे ना खूप मस्त होते खरंच, अशी नाही का खायला, आणि खूप अशी वेगळ्या प्रकारची भाजी, तर नक्की करून बघा. वांग्याची अशी भाजी तुम्ही आतापर्यंत कधीच बघितली नसणार आहे. हे बघा सगळा मसाला मी वांग्यामध्ये भरलाय, दाबू दाबू भरलाय असं चांगला. हे बघा हां, ह्याच्यात थोडासा मसाला उरला ना, मग ह्या मोठं वांग होतं ना ह्यामध्ये मी भरून दिलाय. तर बघा उरलेला सगळा मसाला मी ह्या वांग्यामध्ये टाकून दिला आहे आता. तर ह्या बघा ह्या अशी वांग्यामध्ये सगळा मसाला भरलेला आहे मी. मसाला भरलाय. आता कढई चालू, गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल टाकले आणि ह्याच कढईत मी मसाला भाजला आहे. आता याच्यातच तेल टाकीते आणि तेल गरम होऊ देते. तेल गरम झालं की त्यामध्ये तर आता हे बघा आपलं तेल तापलं आहे आणि यामध्ये मी एक एक वांग आता असं सोडून देते. आणि चांगलं परतून घेते त्याला मी वांग्याला.
आता आपल्याला ह्या वांग्यामध्ये काहीच टाकायचं नाही, कारण आपण सगळं अगोदर वांग्यामध्ये सामान भरलेलं आहे आणि खूप असं मस्त वांगच होणार आहे का बास. तेलामध्ये हे बघा हळूहळू वांगे असे चांगले परतून घेते मी. आणि आता हे वांगे माझे चांगले परतले तेलामध्ये, हे बघा एकदम चांगले परतले. आणि हे जे भांड आहे ना, हे जे मी हे जे भांडे आहेत ना, हे धुवूनच मी थोडंसंच पाणी टाकणार आहे वांग्याला. आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाहीये. हा मसाला आहे ना, हा एवढाच धुवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता ह्याच्यामध्ये मस्त हे वांग असं शिजू द्यायचं आहे आपल्याला. आता याच्यावर मी असं मस्त झाकण ठेवते, हे बघा. आणि पाच मिनिटांनी वांग शिजल्यावर तुम्हाला दाखवते. पाच मिनिटं पाच मिनिटं त्याला आपण शिजू देणार आहे. तर बघा हे आपलं वांग असं झालं आहे. शिजलं का काय बघू आपण. अजून थोडंसं कच्चं आहे, त्याला शिजू देऊ आपण अजून थोडा वेळ. पुन्हा झाकण ठेवते त्याला, कमी गॅसवर होऊ देते. तर हे बघा ह्या पद्धतीने आपलं वांग झालं आहे. हा, आणि हे बघा पूर्ण शिजलं आहे. ही झाली आहे आपली वांग्याची भाजी. आणि तुम्हाला हा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. खरंच खूप मेहनत लागते video बनवायला. जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करत जा. हे बघा, आणि आता दीदी तिच्या पप्पाला ही भाजी सर्व करते आणि त्यांची रिव्ह्यू घेऊ आपण, का कशी झाली भाजी नक्की कमेंट ते सांगतील तुम्हाला. बघा आपली अशी मस्तपैकी भाजी झाली आहे ना. आता दीदी तिच्या पप्पाला जेवायला भाजी वाढून देते आणि कशी भाजी झाली त्यांना ते त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. चला, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
या जेवायला.
कशी झाली भाजी?
खूप छान झाली आज. भारी आली भाजी. एकच नंबर आली. रोज अशीच करीत रे.